नमस्कार, मी जयश्री स्वागत करते तुमचे माझ्या चॅनलवरती Stich by jayshree shinde. मैत्रिणींनो, आपल्या घरात कुणाकडे असे ब्लाऊज पीस नसतात. आपल्याकडे भरपूर सारे असे ब्लाऊज पीस असतात जे की आपण शिवत नाही आणि ते आपल्या घरात किंवा कपाटात वर्षानुवर्ष तसेच पडून राहतात आणि त्याचा आपण काही उपयोगसुद्धा करत नाही. तर आज मी अशाच ब्लाऊज पीसपासून आपण काय उपयोग करू शकतो हा व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल आणि चॅनलला अजून सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ आवडल्यास तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. तुम्ही बघू शकता खूप असे सारे माझ्याकडे ब्लाऊज पीस आहे, पातळ आहे ते खूप, त्याच्यामुळे मी ते काही शिवले नाही आहे आणि तसेच जपून ठेवले होते. तर आज मी त्याचा काहीतरी नवीन असा उपयोग करणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल आपण स्टेप बाय स्टेप काय करत आहोत ते. तर एक ब्लाऊज पीस मी इथे निवडलेला आहे. तुमच्याकडे ब्लाऊज पीस नसेल तरी काही हरकत नाही, तुम्ही एखादी ओढणी किंवा डोक्याचा स्टोलही घेऊ शकता किंवा तुमच्याकडे साडीचा एखादा तुकडा असेल तर तो सुद्धा घेऊ शकता. कलरफुल तुम्हाला हवे तसे तुम्ही इथे कपडे वापरू शकता. फक्त आपल्या घरात असलेल्या कपड्याचा किंवा ब्लाऊज पीसचा, ओढण्यांचा आपण रियूज कसा करू शकतो हे मला तुम्हाला दाखवायचे आहे. तर काही करायचे नाही, एक ब्लाऊज पीस घ्यायचा आहे. इथे मी एक ब्लाऊज पीस घेतलेला आहे आणि एक काहीही अवघड नाही. इथे आपल्याला एक पिलो घ्यायचा आहे आणि आपल्याला फक्त एक बांगडी आणि एक रबर लागणार आहे. या साहित्याच्याच मदतीने आपण आज आपली ही वस्तू बनवणार आहोत. तर कुणालाही जमेल आणि कोणीही बनवेल आणि याच्यापासून आपल्या घरातील रियूज जुन्या कपड्यांचा आपण व्यवस्थित वापर करू शकतो. आता मी हा ब्लाऊज पीस नवीनच घेतलेला आहे. तुमच्याकडे वापरलेल्या ओढण्या असतील तरी चालेल, आपण त्याचा सुद्धा उपयोग इथे करू शकतो. तर व्हिडिओमध्ये बघितल्याप्रमाणे आपल्याला पिलोमध्ये ठेवून ब्लाऊज पीस दोन्ही साईडने फोल्ड करून घ्यायचा आहे आणि परत आपल्याला दुसऱ्या साईडने सुद्धा ब्लाऊज पीस त्याच्यावरती टाकून घ्यायचा आहे. तर पिलो व्यवस्थित सेट करून घ्यायची पहिले आणि नंतरच व्यवस्थित ठेवायचं आहे आपल्याला. इथे कुठल्याही मेजरमेंटची गरज नाही किंवा आपल्याला इथे कटिंगसुद्धा करायचं नाही आहे आणि शिलाईसुद्धा करायची नाही आहे. फक्त एका बांगडीच्या साहाय्याने आपल्याला आपलं हे पिलो कवर तयार करायचं आहे. तर आपण घरात तेच तेच पिलो कवर वापरत असतो, तेच तेच बघून आपल्यालाही कंटाळा येतो आणि विकत आणायचे म्हटले की बाहेर आपल्याला पैसेसुद्धा खूप खर्च करावे लागतात. तर अशा छोट्या छोट्या आयडिया वापरून आपल्या घरातील पिलो कवर, सोफ्यावरील कुशन वगैरे व्यवस्थित आपण डेकोरेट करू शकतो. तर अशा प्रकारे व्हिडिओत बघितल्याप्रमाणे तुम्ही ब्लाऊज पीसची पिलोवरती व्यवस्थित फोल्ड करून घ्यायची आहे दोन्ही साईडनी. फोल्ड केल्यानंतर व्यवस्थित बघून घ्यायचं आहे, खालचे पार्ट व्यवस्थित बाहेर निघणार नाही याची सुद्धा आपल्याला काळजी घ्यायची आहे. आणि आता इथे आपल्याला एक बांगडी घ्यायची आहे, तर त्या बांगडीच्या मदतीने आपल्याला हे पिलो कवर रेडी करायचं आहे.
तर तुम्ही इथे कोणत्याही प्रकारची बांगडी वापरू शकता, काही हरकत नाही आहे. आणि आता ती बांगडी ठेवताना आपण जे दोन घड्या घातल्या होत्या पिलोवरती, एक आधी आणि एक नंतर, त्या ब्लाऊजच्या दोन्ही घड्यांखाली आपल्याला ही बांगडी सेट करायची आहे. त्याआधी पिलो व्यवस्थित सेट करून घ्यायचा आहे आणि बांगडी पिलोच्या घड्यांच्या खाली ठेवायची आहे. इथे तुम्ही काठपदराची साडीचाही, काठपदराच्या ब्लाऊज पीसचाही वापर केला तर तेही सुंदर दिसेल. आणि कोणतीही कलरफुल कपडा तुम्ही इथे वापरू शकता, ओढणी वगैरे, त्यांनीसुद्धा आपलं घरात आपले पिलो कवर छान दिसतील आणि खूप साऱ्या आपल्या पैशांची बचत होईल. तर तुम्ही माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. व्हिडिओ आवडल्यास मी असेच यूजफुल खूप सारे व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येत असते. तुम्ही बघू शकता अगदी कमी वेळेत आपलं हे पिलो कवर तयार झालेलं आहे आणि पिलो कवरला छान असा बटरफ्लायसारखा आपला आकार आलेला आहे. कुणालाही वाटणार नाही की ते आपण घरी तयार केलेलं आहे. अगदी मार्केटसारखंच आपलं पिलो कवर घरच्या घरी तयार झालेलं आहे. कुणालाही अगदी सहज जमेल असं आपलं हे पिलो कवर कमी अगदी शून्य पैशात आपण हे केलेलं आहे. तर तुम्हाला माझं हे पिलो कवर कसं वाटलं मला नक्की कळवा. आणि हो, तुम्ही माझा हा व्हिडिओ कुठल्या गावातून किंवा कुठल्या शहरातून बघत आहात हे सुद्धा मला नक्की सांगा. तुमच्या एका लाईकनी किंवा एका कमेंटनी मला भरपूर सारे मोटिवेशन मिळते, त्यामुळे कमेंट करायला बिलकुल विसरू नका आणि लाईक करायलासुद्धा विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. तर खूप सुंदर असे आपले हे पिलो कवर तयार झालेले आहेत. असेच मी आपल्या चॅनलवरती कुशनचे सुद्धा व्हिडिओ टाकलेले आहे, तुम्ही ते जर बघितले नसतील तर तुम्ही ते पण बघून घ्या. खूप सोपं असं आपण सोफ्यावरील आपलं पिलोचे कवर आणि कुशनचे कवरसुद्धा डेकोरेट केलेले आहे. सुंदर असं पिलो कवर आपल्या इथे तयार झालेलं आहे. अशाच प्रकारे मी अजूनसुद्धा पिलो कवर बनवलेले आहे, ते सुद्धा मी त्याचेसुद्धा मी फोटो व्हिडिओमध्ये टाकले आहे, तर ते सुद्धा तुम्ही बघा आणि मला कसे वाटले ते सांगा. खूप छान अशी पिलो कवर आपली दिसत आहे. तर ही पिलो आपण दोन्ही साईडनी वापरू शकतो, ज्या साईडनी बांगडी लावलेली आहे त्या साईडनी सुद्धा वापरू शकतो आणि ज्या साईडनी आपला प्लेन भाग आहे खालच्या साईडनी तो सुद्धा आपण वापरू शकतो. तर दोन्ही साईडनी आपण तिचा यूज करू शकतो. तुम्ही बघू शकता सुंदर असं आपलं हे पिलो कवर रेडी झालेलं आहे. आणि वॉश करायच्या वेळेस तुम्ही सहज ते खोलू शकता आणि वॉश सुद्धा करू शकता, किंवा तुम्हाला वाटल्यास नवीन तिथे आपल्याला ब्लाऊज पीस किंवा ओढणी लावायची आहे तर तुम्ही ते सुद्धा लगेच करू शकता. आणि यामुळे काय होतं, आपल्या घरात पडलेल्या कपड्यांचा सुद्धा रियूज होतो आणि आपल्या घरातील वस्तूसुद्धा वापरल्या जातात आणि आपल्याला नवीन कुशन वगैरे आणायची किंवा नवीन पिलो कवर आणायची सुद्धा गरज पडत नाही. त्यामुळे आपल्या खूप साऱ्या आपल्या पैशांची सुद्धा बचत होते.
तर सुंदर असं आपलं हे पिलो कव्हर तयार झालेलं आहे. असेच मी माझे नवनवीन व्हिडिओ घेऊन येईल, त्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन प्रेस करायला विसरू नका आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना व्हिडिओ आवडल्यास शेअर करा. तर बघू शकतात सुंदर असे आपले हे पिलो कव्हर मी बनवलेले आहे वेस्ट ब्लाऊज पीसपासून. तर असेच यूजफुल व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येत असते आणि घेऊन येणार पण आहे. तर माझे व्हिडिओ तुमच्याकडनं मिस होणार नाही याची तुम्ही काळजी घ्या आणि बेल आयकॉनचं बटन प्रेस करायला विसरू नका, जेणे की मी जे काही व्हिडिओ टाकेल ते तुम्हाला लगेच दिसतील. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. Thank you. Bye.